फक्त एकाच समाजासाठी काम केलं आणि काहीतरी लिहून गेले, बरोबर ना? मग ऐका, त्या काळी मराठ्यांचे नेते पंजाबराव देशमुख बाबासाहेबांकडे गेले तेव्हा बाबासाहेब संविधानाचा मसूद लिहित होते. त्यांनी देशमुखांना तो मसूद वाचायला दिला. देशमुख वाचत गेले आणि अचानक रडायला लागले. बाबासाहेब त्यांना म्हणाले, काय झालं देशमुख, आवडलं नाही का संविधान? तेव्हा देशमुख म्हणाले, बाबासाहेब धन्य आहात आपण आणि आपली लेखणी. ज्या आरक्षणासाठी आम्ही आलो होतो ते आपण आधीच संविधानात लिहून ठेवलंय. पण जेव्हा हा मुद्दा पंडित नेहरूंकडे गेला तेव्हा तो नाकारला गेला. उलट मराठ्यांनाच बाबासाहेबांच्या विरोधात भडकवलं गेलं. इतकंच नाही तर मराठ्यांनी बाबासाहेबांच्या घरावर मोर्चा सुद्धा काढला. तेव्हा बाबासाहेबांनी कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि म्हणाले, भविष्यात मराठ्यांच्या जमिनीचं विभाजन होईल तेव्हा खरी मराठ्यांना आरक्षणाची गरज भासेल. पण दुर्दैव असं असेल ते देण्यासाठी मी नसेल. आणि हीच खरी वस्तुस्थिती आहे बाबा. आंबेडकरांनी कुणासाठी वेगळं नाही तर संपूर्ण भारतात.